नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आणि आज एक प्रश्न नवीन घेऊन आलो मी तुमच्यासाठी. तर विषय असा आहे की इंस्टाग्रामवरती एका फॉलोअरनी मला विचारलं की Germanyला दादा मी येतोय आणि Germanyला येताना जे इलेक्ट्रॉनिक वस्तू असतात तर ते मी इंडियामधनं घेऊ की Germanyमधनं? आता हा खरं तर खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे आणि हा प्रश्न मला पण पडला होता जेव्हा मी पहिल्यांदा Germanyला आलो होतो. त्यामुळेच मी विचार केला की यावरती एक शॉर्ट व्हिडिओ बनवला पाहिजे, because मी इथे राहतो आणि इथल्या गोष्टी मला माहिती आहे, म्हणून मी तुम्हाला एक माझा पर्स्पेक्टिव्ह सांगतो. तर चला स्टार्ट करूया आजचा व्हिडिओ आणि पटकन बघूया की इलेक्ट्रॉनिक्स वस्तू जर तुम्हाला घ्यायची असेल तर ती इंडियामधनं घेणं बेटर आहे की Germanyमधनं. Let's find it out. चलो. तर बऱ्याचदा काय होतं की इलेक्ट्रॉनिक्स वस्तूची प्राइस Germanyमध्ये जास्त आहे या भीतीने सगळ्यांनाच असं वाटतं की इंडियामधनंच वस्तू घेऊन जाऊ, म्हणजे तिकडे जाऊन टेन्शन नको, आणि स्टुडंट्सला तर असं वाटतं की आपण पैसे वाचवूया. तर ॲक्च्युली ते खरं पण आहे, because युरोमध्ये खर्च करणं आणि रुपीजमध्ये खर्च करणं याच्यामध्ये फरक आहे. पण ह्या सगळ्यांमध्ये आपण सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट जी विसरतो ती म्हणजे Voltage. चार पॉईंटमध्ये मी तुम्हाला एक्सप्लेन करून सांगेल की ॲक्च्युली काय कन्सिडर करायला पाहिजे जेव्हा तुम्ही इलेक्ट्रॉनिक्स गोष्टींबद्दल बोलतात. तर first thing is voltage and plug system, second thing warranty and repair, third thing is price differences आणि फोर्थमध्ये मी तुम्हाला सांगेल माझं ओपिनियन. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे first point voltage and plug system. तर इंडियामध्ये आणि Germanyमध्ये Voltage डिफरन्सेस जास्त नाही आहे. जसं की इंडियामध्ये दोनशे वीसपासून दोनशे चाळीस वोल्ट ए सीपर्यंत Voltage असतं, तसंच Germanyमध्ये पण दोनशे तीस वोल्टच असतं. पण यामध्ये ट्विस्ट एवढाच आहे की Germanyमध्ये प्लग सिस्टम वेगळी आहे. यामध्ये तुम्हाला फक्त दोन राऊंड पिन येतात आणि इंडियामध्ये जरी आपलं Voltage सेम असेल, दोन पिन असतील, पण इथले जे स्विच असतात त्या स्विचमध्ये आपले टू पिन्स जात नाही. म्हणजे काय की जेव्हा तुम्ही प्लग करायचा प्रयत्न करता तेव्हा ते थेट बसत नाही, तुम्हाला एक युनिव्हर्सल अडॅप्टर सोबत घेऊन चालावं लागतं. युनिव्हर्सल अडॅप्टरमुळे काय होतं की युनिव्हर्सल अडॅप्टरला जेव्हा तुम्ही कनेक्ट करतात प्लस तुमचं जे चार्जर लावतात त्याच्यानंतरच तुम्हाला चार्जिंग करता येते किंवा तुमचं डिव्हाइस ऑन करता येतं. सेकंड इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे Warranty अँड रिपेअर. आता जर तुम्ही एखादी गोष्ट म्हणजे जर लॅपटॉप तुम्ही इंडियामधनं घेतला, because स्टुडंट्सला इंडियामधनं खूप इझिली लॅपटॉप भेटून जातो, तर आपण जर इंडियामधनं लॅपटॉप घेतला तर तुमचा जे प्लगचा जो प्रॉब्लेम होतो त्यामुळे तुम्हाला इकडे आल्यावरती कळतं की तुम्हाला युनिव्हर्सल अडॅप्टर सोबतच घेऊन फिरावं लागतं जिथे जिथे तुम्ही लॅपटॉप चार्ज करणार आहे. आणि सगळ्यात अवघड गोष्ट म्हणजे जर चुकून ते जर खराब झालं तर तुम्हाला Warranty इथे Germanyमध्ये कव्हर होत नाही. म्हणजे काय की इंडियन प्रोडक्ट घेतलंय पण Germanyमध्ये आले तर तुम्हाला Warranty Germanyमध्ये कव्हर होत नाही. आणि जर खराब झालेली गोष्ट रिपेअर करण्याचा प्रयत्नाचा विचार केला तर रिपेअर करण्याचा जो कॉस्ट आहे तो इतका हाय असतो की त्यापेक्षा तुम्ही असा विचार कराल की इथेच जर वस्तू घेतली असती तर बरं झालं असतं. कारण की बऱ्याच वेळा काय होतं की Germanyमधनं तुम्ही वस्तू घेता त्याला Warranty अँड रिपेअर इथे इझिली अवेलेबल आहे, पण इंडियामधनं जर एखादा प्रोडक्ट घेतला तर त्याची Warranty अँड रिपेअर इथे अवेलेबल नसते. थर्ड इम्पॉर्टंट गोष्ट प्राइस डिफरन्सेस. स्मॉल आयटम्स जसं की trimmer, rice cooker, electric rice cooker जे असतं छोटंवालं, आणि हेअर ड्रायर, या सगळ्या इलेक्ट्रॉनिक्स गोष्टी जर तुम्ही इंडियामधनं घेतल्या तर खासा फरक पडत तर जास्त फरक पडत नाही. मोठ्या गोष्टी जसं की लॅपटॉप, मोबाईल किंवा लार्ज अप्लायन्सेस Germanyमधनं घेतलेले जास्त बेटर असेल, कारण की तुम्हाला याबरोबर Warranty अँड रिपेअर सोबतच भेटतं. आणि कधी कधी असं पण होतं की जे इथले जे लोकल शॉप्स आहेत जसं की मीडिया मार्केट, सॅटर्न किंवा ॲमेझॉनवरती तुम्हाला चीप ऑफरमध्ये तुम्हाला चीप डील्स पण भेटतात आणि ऑफरमध्ये तुम्हाला स्वस्तात पण गोष्टी भेटू शकतात. लास्टला मी तुम्हाला माझं ओपिनियन सांगेल. जर तुम्ही Germanyला यायला निघाला आता इंडियावरनं आणि तुम्हाला एखादी गोष्ट अर्जंट हवी आहे, तर छोट्या ॲप्लिकेशन्स तुम्ही जसं की हेअर ड्रायर वगैरे मी आधी पण तुम्हाला सांगितलं, हे तुम्ही इंडियामधनंच घेऊन या. बट जर लॅपटॉप, मोबाईल अशा मोठ्या ॲप्लिकेशन्स असतील तर ते Germanyमधनं घेतलेलं बेटर राहील, because याबरोबर तुम्हाला कम्पॅटेबिलिटी इश्यूज येत नाहीत, वॉरंटी भेटते आणि रिपेअर करण्यासाठी पण इझिली इथे तुम्हाला शॉप्स अवेलेबल आहे. For example trimmer, buy it in India. Large applications like laptop, buy it in Germany. आणि इंडक्शन कुकर हे जे आहेत ह्या गोष्टी Germanyमधनं घेतलेले जास्त बेटर राहील. तर बॉटम लाईन एवढीच आहे की large application versus small application असं फिगर आउट करा. स्मॉल ॲप्लिकेशन्स जे इमिडिएट यूजमध्ये तुम्हाला लागणार आहे ते इंडियामधनं घ्या आणि जे लार्ज ॲप्लिकेशन्स आहे त्याच्यासाठी घाई नका करू. Germanyमध्ये आल्यावरती पण तुम्ही इथून लोकल शॉपमधनं ते खरेदी करू शकता. कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की सांगा की तुम्ही इंडियामधनं काय काय वस्तू आणणार आहे आणि तुमचा जर एक्सपिरियन्स तुम्ही ऑलरेडी Germanyमध्ये असाल तर नक्की शेअर करा, जेणेकरून लोकांची हेल्प होईल जे तिकडून Germanyला येण्याचा प्लॅन करताय. आणि त्या मित्राबरोबर हा व्हिडिओ नक्की शेअर करा जो इंडियावरनंच डायरेक्ट प्रोडक्ट विकत घेण्यासाठी ट्राय करतोय. तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. काळजी घ्या अँड जय महाराष्ट्र.